या नेत्याला गाव बंदी, बंदी।, का का बंदी। चा चा ना इकडे तिकडे जायचं नाही त्यालाच इकडे बंदी काय चाललंय काय महाराष्ट्र बंद अख्ख्या महाराष्ट्राचा सातवारे यांच्या बाप्पाच्या नावाने तू, तू जाय ना तिकडे बेसन साखर खायला अरे या गोळीबाराचा आदेश कोणी दिला ही देशाला कळलंच पाहिजे त्या बाळाला कोणीतरी सांगा रे माझ्या नको आधी रागो म्हणा आयुष्य आंदोलनात घालवलेला माणूस आहे मी सत्तर वर्ष तू एकट्या पांढरे काय उपयोगा नुसतं समाजाविषयी आकड पे सांगतो आरक्षण मिळू देणार <दुजी> नाही मी तर म्हणतो काही दिवसांनी ती भजाची कागद गोळा करीन आता तिने पिशन कागद घेऊनच फिरते आता ते भाषणाच्या कागदांची पिशवी मी माझ्या सोबतच ठेवतो सुरू झालं एकदा कि मग एक एक कागद काढून त्याची सुरळी करून काय तुम्हाला देईन ठेवू शकत नाही आरक्षण होऊन जाऊ दे आता काही ब्रह्मदेव जरी आला तर पण सिद्ध करू शकत नाही एक तर मराठ्यांच्या आरक्षणाची विजय यात्रा निघत नाही तर माझी यात्रा निघत जिथे जिथे ते लोक सभा घेतील आपण तिथेच घ्यायची त्याला प्रत्युत्तर म्हणून आमचा तुम्हाला विरोध नाही मला विरोध करू नका नाहीतर कुठं उपटीत असतो मी आता गप्पा गप बसणार आता होणार आपला महायलगार